तर बॅग्स वगैरे सर्व वरती ठेवून आम्ही निघालो होतो मनालीला. रस्ता एवढा डेंजर होता का डोलो खोलायची पण हिंमत नव्हती. डोंगर दिसतो फक्त मोठं. जेवलो खरा, टेस्ट नव्हती पाहिजे तशी जेवणाला. आपल्या इकडचं जेवण तो आपल्या इकडचं जेवण आहे. मगासपासून वेदर तर मस्त होता, पण जसं पॅराग्लायडिंग बद्दल तिथं विचारायला उतरलो, अचानक एवढी हवा वगैरे सुटली आणि एकदम वेदरच खराब झाला. आपणच पॅराग्लायडिंग करायला याच्या टायमिंगला परत वेदर खराब व्हायचा होता. अरे आणि त्यात आता पाऊस पण आलाय. काहीच नाही, नशिबातच नाही आपल्या. आपल्याला पाहिजे स्नोफॉल आणि पाऊस आले. गाडी पण आपली तिकडे आहे, पटकन बसून घेऊ कारण की जोरात पण येईल. त्या साईडला वरती वाटतं जोरात पडतोय. हा, पकडा दे ना. अरे अरे चाललं काय, थांबा, अरे थांबा, गाडी कुठे चालली, थांबा. आपण तर स्नोफॉल बघायला आलो, पण इकडे आपल्याला पाऊस बघायला भेटलाय. हा पाऊस तर बरं आपल्याकडे पण बघायला भेटतोय. मेन स्नोफॉल बघायचंय आपल्याला. दोन फोटो ना काढलं खाली येऊन, लगे आपला बघून इथे सर्वजण आली. बॅकग्राऊंड का खराब केला. एक फोटो ना नीट काढून दगड दगड यांची फेकून मारू का, द- दगड फेकून मारू त्यांच्या. हो हो, इथूनच बर्फ दिसतंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर आपली सकाळ आज लवकरच झालेली आहे, कारण असा का आपल्याला शिमलावरून आज निघायचं मनालीला. तो ओव्हरऑल दोनशे तीस का अडीचशे किलोमीटरची जर्नी आहे आणि मध्ये जाताना कुल्लू लागतो. तर तिथे आपल्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज करून शि- अं, मनालीला फक्त स्टेसाठी जायचंय आणि नंतर पुढचे जे दोन दिवस आहेत ते तिकडे मनालीमध्ये फिरायचे. तर ओव्हरऑल असा प्लॅन आहे. तर आज कुल्लूमध्ये आपण क- करणार आहोत ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज. बघूया कुठले कुठले ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आपण करतोय का दुसरं काही बघतोय वगैरे. तर अं, आता नाश्ता पण तयार झालेला आहे. इथं हा नाश्ता करत बसलाय. आम्ही लवकर निघाल्यामुळे ना, नाश्त्याचा अजून टाइम पण नाही झाला, तरी त्यांनी आम्हाला जाम ब्रेड करून दिलाय. इथं मम्मी गुड मॉर्निंग, पप्पा गुड मॉर्निंग.
Good morning.
तर इथं चाय वगैरे आणि इथं ब्रेड जाम आहे. सो खाऊन घेऊया पटकन आणि गाडीत बॅगा वगैरे ठेवलेल्याच आहेत. तर अं, काय ना निघूया. बॅग्स वगैरे सर्व वरती ठेवून आम्ही निघालो आता मनालीला. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर सर्व मस्त मागं बसल्यात. मी नेहमीप्रमाणे पुढेच बसले कारण की व्लॉग शूट करायला लागतं तर मला पुढेच बसवतात. आणि तर काय ना तेच रस्ते आहेत कालचंच सर्व. आणि मनाली इथून दोनशे तीस आहे. सो संध्याकाळच होणार आहे पोचायला. रस्त्यात बघूया आपण आता काय काय बघतोय आणि काय काय करतोय ते.
रस्ता एवढा डेंजर होता का डोलो खोलायची पण हिंमत नव्हती, तर डोका टेकूनच होतो. इथं आता गाडी थोडी थांबवली, जास्तच मला म्हणत हे ताई बघ कसं सगळ्यांचे तोंड बघा कसे झालं. हा
जाम डेंजर.
जाम डेंजर आहे. मग काय थोडंसं थांबलोय, उतरते. बघा दादा पण कुठं बसलाय तिला घेऊन. तर मम्मी पप्पा पण होतं, कुठे गेलं काय माहिती. पप्पा बोलले थांबवायला सांग त्याला थोडासा, जरा इथं पाच दहा मिनिटं बरं आराम करू, म्हणजे थांबू बरं आणि निघू पुढं. अरे रस्ताच तसा होता, काय करू, मी तर पुढं बसलो तरी वेगळा होत होते हे सर्व, मागं अजून कोणल्यासारखं होत होतं. आता फ्रेश वगैरे तर होऊ, थोडासा काहीतरी खाऊ आणि निघू पुढं, कारण की अजून तर काही चालू नाही मला तर. कितना किलोमीटर आहे अंकल?
अभी आए पच्चीस तीस किलोमीटर,
बस बीस आहे,
बीस चालीस.
फक्त वीस किलोमीटर आलो. मला वाटलं पन्नास ऐंशी किलोमीटर आलो असं. बरं तू शपथ. चला दादा, फक्त वीस किलोमीटर आलो आपण, वीस पंचवीस किलोमीटर आलो.
फक्त नसेल, जास्त असेल.
हा तो सांगतोय,
नाही, जास्त लोक.
हा माहिती आता. तर चला भेटू पुढंच काय आहे ते. जास्त काय रस्त्याचा शूट पण नाही केला मी. आता पुढे थोडं, आता थोडंसं उतरलोय ना तर बरं वाटेल. आता पुढं काय आहे ते शूट करतो. जसं का मी तुम्हाला सांगितलं, मनाली टू शिमला दोनशे तीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि कुल्लूचं किती होतं, दोनशे होतं I think. तर मी जास्त शूटच नाही केलं, कारण की जो मनाली टू शिमलाचा जो रोड आहे तो सर्वांना माहितीच आहे, आणि नसेल माहिती तर सांगतो, एकदम घाट सेक्शन आहे, जागोजागी नुसतं टर्न्स आहेत, टर्न्स. अक्षरशः म्हणजे सर्वांची अवस्थाच झालती आणि नुसतं पोटात मलमलत होतं. तर झोपून घेतलेलं मी पण, आणि आता इथं डायरेक्ट जेवायला उठलोय. तर इथं थांबलो, इथून पण व्ह्यू बघा ना किती मस्त आहे. आणि समोरच्या साईडला डोंगर आहेत, त्या साईडला तिकडून झूम करून दाखवलं असतं, पण एवढा आता समोर घर आहे तर दिसत नाही. तर तिकडं बर्फ पण दिसतंय. आणि कुल्लू फेमस आहे त्याच्या ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीसाठी, म्हणजे रिव्हर राफ्टिंग वगैरे, परत अजून पॅराग्लायडिंग. तर माझं तरी पॅराग्लायडिंग करायचा विचार आहे, तर बघूया आता काय करतो आपण. तर इथं थांबलेलो, आता सर्वांचे तुम्हाला अवतार दाखवतो कसे झालेत. मी पण आता झोपेतून उठे, त्यामुळे अवतार जरा इग्नोर करा. आणि आता इथं ऑर्डर देऊया काहीतरी. हे बघा सगळ्यांचे अवतार बघा, झोपांशी उठले सगळे. ही बघा, हीच फ्रेश वाटतं फक्त ना काय ना.
सूखा सूखा कोई होगा कुछ? सूखा खाना था, चिली चिकन है.
तर आता पटकन जेवून घेऊया आणि मी तुम्हाला पुढेच भेटतो. पहिले जेवून घेतो, आता भूक पण लागली आणि जेवणात काय मागवतो बघूया. नॉनव्हेज मागवायचा विचार चाललाय आमचा, कारण की काल पण I think व्हेजच खाल्ला आपण. हा काल पण व्हेजच खाल्ला, व्हेज खाऊन खाऊन जरा असं हे झालंय. सो आता नॉनव्हेज मागवूया काहीतरी आणि जेवून घेऊ. जेवण बस, आता बसतो आता मी. काय रा, हाय हाय कर काय रा, काय रा,
पैसा देणार आहे का कमी? तुला विचार काय?
काय पाहिजे तुला?
तर जेवण घेऊया. इथं आपलं जेवण आलेलं आहे. चिल्ली चिकन आहे आणि कसले तरी चिकनची ग्रेव्ही आहे. आणि तिकडं आपला येतानाचा ब्लॉग बघतोय ताई, बघायचा राहिलेला. तर जास्त काय खात नाही, कारण की आता आपल्याला ऍक्टिव्हिटीज पण करायच्या आहेत. तर ते बाहेर यायचं. तर आता कुठल्या ऍक्टिव्हिटीज करता अजून पण काही कन्फर्म नाही झालं. तर आता पटकन असं जेवण घेऊया. ए, काय रे, तू काय जेवतोय? तू काय जेवतोय?
चिकन.
चिकन. मला दे, मला दे. माझे देणारच नाही ती. तर चला पटकन जेवण वगैरे घेतो मी आणि तुम्हाला बाहेर भेटतो आणि बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसं काय आहे ते. ए बकरे, माझं तर जेवण झालेलं आहे. याने कसलं उंड मागवलेलं काय माहिती व्हेजवाल्यांनी. मी बोलतो बाहेरच्या साईडला एक नदी आहे ती बघून ये बोलतो. आम्ही आलोच बघून. आणि शिमलाला एवढी थंडी होती भरपूरच. आणि आता इथं थंडीच नाही जास्त, म्हणजे येताना अक्षरशः थोडंसं असं टी शर्ट पण थोडीशी ओली झाली आणि गरम होत होता. हा आहे, आहे नदी आहे. जायचं कुठं? तिथं कचरपेटी आहे. थांब, इथून जाऊन बघू आपण. लहान आहे रे बाकी. ऐ ग, बघू तर खाली जायला भेटतं का बाबा. इथून नको यायचं, परत वांदो होतील वरती. इथून जाऊन दिसतं का बघू तिथं. थांबा, ही बघा नदी आहे समोरच. ओ वाव, असली वाव दिसतच नाही, डोंगर दिसत फक्त मोठं. जेवलो खरा, टेस्ट नव्हती पाहिजे तशी जेवणाला. आपल्या इकडचं जेवण तो आपल्या इकडचं जेवण आहे. चला ब्लॉग बी होतच राहतील, पहिले काम केलं पाहिजे आपलं. आता आईस्क्रीम घेतलं बाहेर येऊन आणि इथून व्ह्यू दाखवतो तुम्हाला डोंगराचा. हो, गाड्या जास्तच फास्ट आहेत जरासं. या साईडला मस्त, या साईडला आहे बघा डोंगर. आणि आपली गाडी ही सत्तर छत्तीस. तो आता आईस्क्रीम खाऊन घेतो. आणि आम्ही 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 चालले आता पॅराग्लायडिंग करायला. पॅराग्लायडिंग करणार आहे का तू? करणार आहे? मग करून कोण देणार तुला?
तर आपण आता आलोय रिव्हर राफ्टिंग आणि पॅराग्लायडिंगच्या इथं पॉईंटच्या इथं. तर बघूया किती काय तिकीट्स वगैरे कसं काय आहेत आणि काय काय करणार आहोत ते, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. इथं पार्किंग करूया. आणि तर कसं आपली फॅमिलीच आहे ना सोबत, सो राफ्टिंग वगैरे काय करायचं प्लॅन नाही. तो सिंगल सिंगल जे जे ऍक्टिव्हिटी असतात ते करणार आहोत.
पैराग्लाइडिंग के लिए मुझे लग रहा है कि मौसम अभी अच्छा नहीं है सर, ऐसा लग रहा है मुझे, क्योंकि एक बार कंफर्म करना पड़ेगा।
नहीं है,
पैराग्लाइडिंग पैराग्लाइडिंग लगी सौंदी भाई, मुश्किल है लगी हूँ। पैराग्लाइडिंग के लिए वेदर ठीक नहीं है सर।
नहीं है,
राफ्टिंग करो सर, राफ्टिंग के लिए जो है
दो ही जन करेंगे, दो चार जन करने वाले.
जो भी करने वाले, देखो सर पैराग्लाइडिंग के लिए अगर आप थोड़ा जल्दी आ जाते ना तो मैं जरूर करा देता।
हाँ
अब मैं माउंटेन के ऊपर भेज दूं आपको, वहां जाके अगर आपका टाइम खराब हो जाता है तो देखो आपके लिए भी एक एक मिनट बहुत कीमती
एक बार कंफर्म करो ना.
नहीं होगा सर।
क्या होगा?
ये देखो ना पीछे क्लाउडी हो गया बिल्कुल।
आपण आता कुल्लू मध्ये आहोत. आपलं जेवण वगैरे झालं ते तुम्ही मगाशीच बघितलं. आणि मगाशी तिथे आपण विचारलं राफ्टिंग आणि पॅराग्लायडिंग बद्दल, तर ते बोलले की राफ्टिंग होऊ शकते, पॅराग्लायडिंगचं काय सांगू नाही शकत कारण की वेदर खराब आहे. असं एकदम क्लाउडी सर्व हे झाले वातावरण. सो तर थोडंसं पुढे विचारू, जर असेल अवेलेबल पॉसिबल तर ठीक, नाहीतर मग डायरेक्ट मनालीलाच जाऊया. आणि इथून वेदर बघा तुम्ही किती भारी आहे. म्हणजे वेदर तसं दिसायला भारी आहे, पण पॅराग्लायडिंग साठी तो वेदर नाहीये. समोर आता बर्फ पण दिसतोय त्या समोरच्या डोंगरावर, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, या डोंगरावर बर्फ पण आहे. आणि आता मनाली पण राहिले जवळपास चाळीस किलोमीटरच. सो आता पोहोचलोय आपण बऱ्यापैकीच. आता पुढं बघूया एकदा विचारून काय होतंय, आता जाऊया डायरेक्ट मग मनालीलाच. एकदम वारं सुटले, एकदम वारं आहे बघा तुम्ही, वातावरण एकदमच खराब झालं. मगासपासून वेदर तर मस्त होता, पण जसं पॅराग्लायडिंग बद्दल तिथं विचारायला उतरलो, अचानक एवढी हवा वगैरे सुटली आणि एकदम वेदरच खराब झाला. ते बघा तुम्हाला दाखवतो मी, डोंगरावर पण एकदम असं काहीतरी बर्फ पडतंय का वार पाऊस पडतोय समजत नाही. ते जाऊ दे, आता झालं तर करू, नाहीतर नेक्स्ट टाइम कधीतरी करू आपण. साईडला व्ह्यू बघा ना कसला भारी. ही मागं आपल्या कुल्लू सिटी आहे आणि साईडला व्यास नदी आहे. तर समोर मला तर बर्फच पडतोय वरती डोंगरावर.
काय काय माहिती, ते समजेल आणखी पुढे गेल्यावर. तर बघूया आता पुढे जाऊन कसं काय आहे ते. मस्त बरं पॅराग्लायडिंग करीन तर आपल्या काय नशिबात ना. वेदर बघ कसला खराब झाले, हवा पण सुटले आणि आता पाऊस वगैरे पण यायला लागलाय. त्या डोंगरावर मागाशी तुम्हाला दाखवलं मी, त्या डोंगरावर वरती तिकडे पाऊस वगैरे पडतोय वाटतं. हो, पण आता इथं पेट्रोल भरायला थांबलेलो तर साईडला अशी मस्त नदी दिसली, तर बरं इथे येऊन थोडासा असं व्ह्यू कॅप्चर करूया आपण. ब्रिज हलतंय रे, थांबतो दाखवतो बघा हलतंय. हा पण व्ह्यू एक नंबर आहे. ए भाई साहब, हा तर व्ह्यू एक नंबर आहे. पावसाचे थेंब लागायला लागले, चष्मा पडला काय, आला पाऊस. काश आपल्याला स्नोफॉल भेटेल. नशीब बघून तर वाटत नाही स्नोफॉल बघायला भेटणार आहे, पण जाऊ दे. तो व्ह्यू बघा,
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day upright.
इथं आपल्या मागं फ्लॅग लावले त्यांना बघून तुम्ही समजू शकता की किती इथं हवा सुटले. तर काय बरं एवढ्या ग- याच्यात हवेमध्ये पॅराग्लायडिंग होईल आपली. तर जाऊ दे बरं, करू आपण उद्या मनालीला जमली तर, नाहीतर बेटर लक नेक्स्ट टाइम. आता आपली गाडी आलेली कुठे, तिकडे आहे. हा झालं त्यांचं भरून, इकडून या, अजून टाइम आहे त्यांना, टाइम. तर चला परत जाऊन येऊ. ए इथं केक आहेत, आपल्याला पाहिजे स्नोफॉल आणि पाऊस आले. गाडी पण आपण तिकडे आहे, पटकन बसून घेऊ कारण की जोरात पण येईल. त्या साईडला वरती वाटतं जोरात पडतोय. आह चला पटकन बसू. ते बघा हाय करतात, चला पकडा दे ना. अरे अरे चाललं काय, थांबा, अरे थांबा, गाडी कुठे चालली, थांबा, अरे थांबा, कुठे गेली, अरे थांबा थांबा थांबा, अरे थांबा. हाय हा
अरे
हे पाऊस थेंब काय कुठं काहीच नाही, अशी नदी
काय आहे इथं?
तुला ठेवायला सांग, ठेवा बरं फ्रीज मध्ये.
होती.
काहीतरी हाय, शंकराचं पवित्र स्थान आहे.
नाही नाही नदीच होती. ब्रिज हलतोय तो बघा.
अंकलला विचार.
इधर कुछ नहीं है ना, कुछ है इधर?
इधर इधर एक कुल्लू सिटी है, डिस्ट्रिक्ट कुल्लू.
नाही, इधर गेट पडला काय ना, महादेव का स्थल है पवित्र.
कैसे क्या लगा?
पंजाबला गेल्यावर डायरेक्ट उधर कोई भगवान का नाम लिखा गया.
अच्छा, ये ये जहाँ पे वो देखो डॉगी बैठा है ना, ये देवता का स्थान होगा ना, ये कोई
हा.
अरे काय ताई बारीकच तिथे मंदिर होतं वाटतं, कुठला तरी टुरिस्ट स्पॉट.
कोई पूजा स्थल होगा.
आपलं कसं देव मांडले.
असं पाऊस चालू झालेला आहे, पाऊस. आपण तर स्नोफॉल बघायला आलो, पण इकडे आपल्याला पाऊस बघायला भेटलाय. हा पाऊस तर बरं आपल्याकडे पण बघायला भेटेल. मेन स्नोफॉल बघायचंय आपल्याला. पाऊस सर्व वाट लावेल, कुठं फोटो वगैरे काही बघायला पण नाही भेटणार आपल्याला.
सकाळपासून बोलतो रिव्हर राफ्टिंग करू, हे करू, पण वेदर खराब असल्यामुळे आपलं सर्व राहिलं. पण काय ना, वेदर खराब तो फक्त पॅराग्लायडिंग वगैरे साठी होता, पण आपल्या जे दृष्टीने बघायला गेलं म्हणजे आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तर ते आपल्यासाठी चांगलाच आहे. आपल्याला तेव्हा चांगलं म्हणजे असं स्नोफॉल वगैरे क्लाउडी वेदर बघायला भेटतो. तर आता परत इथं एका ब्रिजवर थांबलेलो आम्ही, तर इथून पण मस्त व्ह्यू आहे. आणि समोरच बघा आपल्या ज्यासाठी आपण आलोय स्नो, तो आता जवळच आहे. आणि इकडं पण आहेत या डोंगरावर पण, या पलीकडे आहे स्नो. तर आता इथे थोडासा फोटोशूट वगैरे करूया आणि मग मनालीला जाऊया. इथून तीस किलोमीटर आहे मनाली अजून. आणि आपला हॉटेल बघूया कसं काय आहे, तुम्हाला सर्व दाखवतो. आणि संध्याकाळी जर आपल्याला वेळ भेटला तर मॉल रोड पण आपण एक्सप्लोअर करू. सो तर काय नाही, इथं यांचा फोटोशूट चालेल सगळ्यांचा. इथं खाली जाऊया नदीत. त्याच्यामुळं आपल्याला रिव्हर राफ्टिंग करायला नाही भेटली. तर थंडी लागल हे ना ते काय माणूस आहे बरं, परत काय येणार आहे का?
चाललं तो नाही काढायला.
तिथं जाऊ चल तिथं. आताच झालं असतं जे काय होतं ते, आता राहिलं सर.
नद्या नद्या नक्की आहे का रस्ता असं जाते?
आहे हे बघ ना इथून, हे देख इधर से. हा ये लवकर. ऐका ओ भाई साहब, काय येडी जाते, चांगला रस्ता सोडून तिकडून बघ कुठून येते. आदल्या जेवणात माकड होता वाटतं, तर बघा सेम, तर बघा माकड सारखं आहे कायसा रे. तर बघा हा. इथून एवढा चांगला असा रस्ता होता उतराला भाई, तरी उड्या मारूनच यायचे त्याला. त्याच्यामुळे राफ्टिंग मिस झाले आपले. राफ्टिंग हार्ड हुआ भाई, बहुत दुख हुआ. एवढा सकाळपासून मी बोलतोय आपण राफ्टिंग करणार आहोत, हे अजून काय ते पॅराग्लायडिंग करणार आहोत, पण कसला काय पॅराग्लायडिंगला वेदर खराब, राफ्टिंगला याचा तोंड खराब. दोन फोटो ना काढलं खाली येऊन लगे आपला बघून इथे सर्वजण आली. बॅकग्राऊंड का खराब केला, एक फोटो ना नीट काढून दगड दगड यांची फेकून मारू का, द- the- दगड फेकून मारू त्यांच्या आयला. यांनी यांनी याने स्वतःच काढून घेतलं बरोबर. असं बघ असं माझं एक कार्ड बोललं ना तर काढला, याचीच फेकून मारी, या फेकून मारी.
ए चल मारशील.
अरे भाई, एक फोटो ना काढत नीट, स्वतःचा बरोबर काढून घेतात. अशी लोक आहे ना, यांना दगडीशी मारले पाहिजे आणि स्वतःचा बरोबर काढतात आणि दुसऱ्यांचा खराब काढतात. अशी लोक तुमच्या ह्याच्यात पण असतील ना, त्यांना टॅग करा, नाही तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर आपण येडे आहो. इथून एवढा चांगला रस्ता आहे इथूनच असा. हा, आणि आपण येणार का तिकडून दगडी बिगडी चालत आल्या. हा, पण काय पण बोला, व्ह्यू एक नंबर आहे. त्याला बघा, अजून फोटो काढायचे वाटतं.
हाँ, क्या बोलते हैं, उधर जम्मू कश्मीर में टेररिज्म फैला, उसके बाद ही तो मनाली का नाम आया.
हाँ.
पहले तो इधर कोई नहीं आता था, रास्ते नहीं थे, कुछ नहीं था इतना.
हाँ.
अस्सी के बाद ही चला इधर का, अस्सी नब्बे का, अस्सी पचासी के बाद.
और मनाली को नाम कैसे गिरा था मनाली का?
मनु ऋषि के नाम से मनाली.
Okay okay.
ऋषी था.
हाँ, ऋषि थे एक मनु नाम के,
ओके.
अच्छा.
उन्हीं के नाम से जो मनाली का नाम पड़ा है.
ये हडिम्बा देवी का मंदिर कैसे होता है?
क्या बोले?
ये मंदिर.
ये तो जब वनवास और अज्ञातवास के टाइम का है ये, इधर जब आए थे उस टाइम का.
हा,
तर जी मनाली सिटी आहे ती फक्त दोन किलोमीटरच्या एरियामध्ये आहे आणि ती वसवलेली सिटी आहे, म्हणजे ती बाहेरून असे वसवतात बघ ना, बसलेली सिटी असं आहे. तर आता आपण हॉटेलच्या जवळपास आलेलो आहोत आणि बघूया आता कसं काय आपलं हॉटेल वगैरे आहे, तिथून कसा व्ह्यू वगैरे ते सर्व मी तुम्हाला दाखवतो. आपण आता मनालीच्या हॉटेलला पोहोचलेलो आहोत सर्वजण आणि इथे बॅग्स वगैरे काढतोय की माझ्याकडे तुलाच घेत आता. हा, तर आपल्या मागचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एकदम स्नो स्नो स्नो. काय ना, काय हाय करणारच नाही ते माहिती आहे. तर चला आपले रूम्स वगैरे बघून घेऊ, कीज कलेक्ट करू, सर्व रूम्स वगैरे कशा काय आहेत ते तुम्हाला सर्व दाखवतो मी. हा, साईन मारता येतं का रे? तर आजचा दिवस आपला ट्रॅव्हलिंग मध्येच गेला आणि ते बोललेलं पण आपल्याला का तुमची या दिवशी ट्रॅव्हलिंग आहे आणि जाताना कुल्लू मध्ये काय ऍक्टिव्हिटीज करायची असतील तर ते पण वेदर खराब असल्यामुळे, वेदर खराब बोलण्यापेक्षा आपलं नशीब खराब असल्यामुळं आपल्याला ते पण करायला लागते. बघ, हे वाजतंय. हाय. हा बाबा, ते पहिल्यांदा बोलली आज. हा, यो मी बाळा.
वेदर खराब असल्यामुळे आपण ते पण करायला भेटलो. सो डायरेक्ट आलो इथं. आता बघूया रूम कशी आहे आपल्या ना. कुठे रूम? हा इथं झालं. ओके, इथं पण मी दिसतंय. तर चला वरती. हा, इथूनच बर्फ दिसतंय. मी आता बाल्कनीत आलतो आणि इथूनच व्ह्यू बघा किती भारी दिसतंय. तर तुम्हाला आता रूम टूर देतो. आपण इथून सीड्यांवरून वरती आलो आणि लगेच आपली फर्स्ट रूम होती. सो करतो. ओ, इथं वॉशरूम आहे आणि हा मिरर. हाय सर्वांना, हाय हॅलो. इथं बेड आहे. इथं ह्या रूम मध्ये आम्ही दोघंच आहोत, यश आणि मी. मम्मी पप्पा परत दादा ताई सर्व ते खालीच आहेत, त्यांना दोन रूम आहेत. इथं टीव्ही वगैरे, इथं बसायला सोफा आहे. हाय, इथून बाल्कनी वाटतं. थांबा. हा, स्नो कॅप माउंटन बघा, बर्फ वगैरे पडला डोंगरावर समोर दिसतंय. थांबा थोडं झूम करतो. झूम केला. हा व्ह्यू तर एक नंबरच आहे. इथं पण काहीतरी आहे इथे. थांबा, इथून काय आहे बघूया. अरे इथं पण दुसरा बेड, कामच झालं. आता इथून इथून पण व्ह्यू दाखवतो. थांबा तुम्हाला एक गाडी खोलतो सगळ्या पहिले. एक नंबर व्ह्यू, पूर्ण मनाली दिसते इथून, एक नंबर रूम तर एक नंबर भेटली आपल्याला. आणि आता पटकन फ्रेश होऊया आपण, कारण की दिवस ओव्हरऑल तुम्हाला मी जसं की सांगितलं पूर्ण दिवस आपला ट्रॅव्हलिंग मध्ये गेलाय, तर भरपूर थकल्यासारखं झालंय. हा, करायचं एक होतं आणि झालं एक. पॅराग्लायडिंग नाही केलं त्याचं दुःख तर आहेच, पण जाऊ दे. या माणसामुळं राफ्टिंग पण करायला नाही भेटली. त्या त्याचं दुःख.
मी नाही काय मी काय केलं?
मग कशाला बोललास तू का राफ्टिंग नको, थंडी वाजेल. थंडी काय आल्या हो ना.
करायला काय कळलंच ती.
हा, आता आता बोलतो केले असते. आपल्याला टोटल तीन रूम्स दिल त्या आपले या सेकंड फ्लोअरला आणि इथं फर्स्ट फ्लोअरला पण मस्त व्ह्यू आहे. आणि यांना बाल्कनी पण दिली आहे, सेम व्ह्यू आहे. काय आला ए मामावाले? इथं यांना बाल्कनी वगैरे पण आहे मस्त. पालना बिलना आहे. रूम असे मोठे आहेत मस्त. त्यामुळे पालण्यावर बसू दिवसभर गाडी बसून बसून एकदम थकल्यासारखं झालंय. आणि मला वाटलेलं म्हणजे घरातून निघताना मनाली थंडी वगैरे भरपूर असेल, पण थंडी काही एवढी नाही. ही बघा कशी फिरताय. ए तुमच्या रूम मध्ये जा, इथं का बसले? तुमच्या रूम मध्ये जा. चालेल. थंडी वगैरे काही एवढी नाही, मस्त वाटतं, चिल वातावरण आहे. आंघोळ वगैरे करून आता आपण फ्रेश झालेलो आहोत आणि कपडे वगैरे तेच घातलेत, कारण की जाड आहेत मस्त आणि वातावरण इथं थंड आहे. समोर तुम्ही मागाशी बघितलं असेल डोंगरावरती मस्त बर्फ पडलाय, तर त्यामुळे जराशी थंड वातावरण, जरा तर भरपूर थंड आहे, पण ठीक आहे, एवढा पण नाही. तर आता चावी घेऊन जाऊन घेतली मी आणि लॉक वगैरे करतो आणि खाली जेवायला जातो. जेवणाचं पण बुफे आहे लावलेलं आहे, आता बघू काय आहे जेवायला. लॉक लावलेला आहे.
लॉबीला. तसं काही तर भीती नाही. कुठे रेस्टॉरंट येतं, कारण की हा फक्त हॉटेलच, यांचं रेस्टॉरंट काय माहिती कुठे. आजचा दिवस कसा गेला तुमचा? मम्मी सांग कसा गेला?
काय ते?
नाही एवढा चांगला गेला.
ट्रॅव्हलिंग मुलं एकदमच सगळी आणि
दमलेलो. नंतर अं, नंतर फ्रेश झालो.
मित्रांनो, जेवण वगैरे आलो आपण आणि मी तुम्हाला आताच टेम्परेचर दाखवतो, मायनस दोन आणि तोच टेम्परेचर रात्री जाणार आहे मायनस चार, मायनस पाच. भरपूर थंडी लागतंय. आले तवशी इथंच ब्लँकेट मध्येच पडून आहे. आणि तुम्हाला आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो. लाईट्स दिसतात पण मस्त वाटतंय, पूर्ण मनाली दिसतंय आपल्या बेडरूम मधून. हा ही बघा, मस्त व्ह्यू दिसतोय, लाईट्स लाईट आणि वरती चांदण्या पण दिसतात, पण ते फ्लॅश मारल्यामुळे जास्त काही दिसत नाही. आणि आजचा दिवसाबद्दल बोलायचं झालं तर पूर्ण असा आपला ट्रॅव्हलिंग मध्येच गेला, Shimla To Manali, ते रस्ते वगैरे घाट जास्त काही मी शूट नाही केला आज, पण तुम्ही माझ्या मी बोललो तसं समजू शकता का एकदम असं वरलं एकदम टन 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 नुसतं मलमलत होतं पोटात. तर आणि नंतर येताना काही जास्त असं बघायला भेटलं, थोडासा स्नो दिसला, त्यासाठी आपण आलोय, तर ते बघून मस्त वाटलं. आणि उद्या आपण जाणार आहोत हडिंबा देवी टेम्पल, परत मणिकरण साहेब, परत अजून काहीतरी मॉल रोड मनाली वगैरे, ते सर्व उद्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर काय नाही, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.